बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिक्षण विभाग देशात प्रथम आणण्याचा निर्धार. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हा शिक्षक व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने गेल्या दोन वर्षात केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. आता पंजाबमधील बर्नाला जिल्ह्याला मागे टाकत देशात प्रथम येण्याचा संकल्प करूया, असे आवाहन कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. त्यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिकतर्फे जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्काराचे वितरण उत्साहात महासैनिक दरबार हॉल, कोल्हापूर येथे पार पडले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, पुरस्कारप्राप्त शिक्षकांचे कार्य इतरांसाठी प्रेरणादायी आहे. या पुरस्कारामुळे इतर शिक्षकांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची प्रेरणा निर्माण होते. पुढील वर्षापासून शिक्षक पुरस्कार पाच सप्टेंबर शिक्षक दिनीच वितरित केले जातील. तसेच राज्याचे मुख्यमंत्री व तत्कालीन शिक्षणमंत्री यांच्या पुढाकारामुळे या चळवळीला गती मिळाली असून जिल्ह्यातील शाळा इमारतींच्या विकासासाठी एकशे दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. यावेळी जिल्हा पुरस्कारप्राप्त शिक्षकांसह राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळवलेल्या रवींद्र केदार सरनोबतवाडी व दत्तात्रय घुंगरे यादववाडी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. आमदार अशोकराव माने यांनी मार्गदर्शन केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी प्रास्ताविक केले. ई जी पी एफ संगणक प्रणालीचे अनावरण करण्यात आले. उपस्थितांनी शिक्षकांच्या कार्याचे आणि जिल्हा शिक्षण विभागाच्या यशाचे कौतुक करत देशात प्रथम क्रमांक मिळवण्याच्या संकल्पाला पाठिंबा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मगदूम आणि सविता कुंभार यांनी केले. कार्यक्रमाला आमदार अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर मीना शेंडकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक सुवर्णा सावंत, लेखाधिकारी अतुल आकुर्डे, पशुसंवर्धन अधिकारी बाबर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, उपशिक्षणाधिकारी रत्नप्रभा दबडे व रामचंद्र कांबळे, अधीक्षक रवींद्र ढोकळ यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.